राज्य सरकारकडून कामगारांच्या मागण्यांची दखल न घेतल्याने अक्कलकुवा आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणे आंदोलन केले आहे. त्याचा विपरीत परिणाम एसटी महामंडळाच्या दैनंदिन कामावर झाला. राज्य परिवहन मार्ग महामंडळाच्या अक्कलकुवा विभागातील कामगारांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा एकदा संपाचे हत्यार उपसले आहे. सर्वसामान्यांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या ग्रामीण भागातील वाहिनीचे चाके कामगारांच्या संपात रुतल्याने सामान्यांसह आगारांचेही लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या राज्यस्तरीय कामगार संघटनेच्या कार्यकारिणीची 14 ऑगस्ट रोजी बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारला 27 ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. कामगार संपावर जाणार असल्याचा इशारा देखील दिला होता. तरीही राज्य सरकारकडून कामगारांच्या मागण्यांची दखल न घेतल्याने त्याचा विपरीत परिणाम एसटी महामंडळाच्या दैनंदिन कामावर झाला. मंगळवारी चालक, वाहक व अन्य कामगार कामावर आले नाहीत. अक्कलकुवा आणि तळोदा बस फेऱ्या रद्द झाल्याने प्रवासी व विद्यार्थ्यांचे हाल झाले. महाराष्ट्र एसटी कृती समिती, अक्कलकुवा एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष शकील पिंजारी, सचिव गणेश मराठे, इंटक अध्यक्ष मनोज खैरनार, सचिव कांतीलाल पराडके, कामगार सेनेचे सचिव के. आर. कुडमेते आदी विविध एसटी कामगार संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले आहे.
की शासनाने पावलं पालवी एसटी कर्मचाऱ्यांना कुठेतरी बाजूला ठेवलंय. आतापर्यंत शासनाने सर्व सर्व ठिकाणी काहीतरी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, पण एसटी कधी म्हणणं ऐकलं नाही. ही एसटी महाराष्ट्राची कधी रक्तवाहिनी म्हटली जाते, तर एसटी रक्तवाहिनी कधी असेल, एसटी कर्मचारी हा महाराष्ट्रात एक दुवा म्हटला जातो. मग त्यांना लाभापासून वंचित का ठेवलं जातंय? कित्येक वर्षापासून एसटी कर्मचारी त्यांचा पगारासाठी, त्यांच्या हक्कासाठी भांडत येतोय. आजपर्यंत एसटी कर्मचारी न्याय भेटलेला नाही. शिवाय ज्या गाड्या आमच्याकडे दिल्या आहेत, आज पहिले 16,000 गाड्या, त्या गाड्याची आली ही परिस्थिती 12,000 होती. त्या गाड्यांना अडून त्या गाडी आम्हाला बळजबरी चालवावं लागतात. तर संपामागचं नियोजन आमचं एवढंच आहे की आमचं मागण्या मान्य व्हावा, गाड्यांच्या परिस्थिती सुधारावी आणि प्रवाशांना एक चांगली व्यवस्था देण्यात यावी. आणि जे शासकीय कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांपर्यंत आमचं वेतन करण्यात यावं.
सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळायला पाहिजे आणि ज्या मागण्या दिल्या आहेत त्या मुख्यमंत्री यांनी आपले निवेदन आणि गांभीर्य घेतलं नाही. 20 तारखेला जी मिटिंग होती त्यांनी स्वतः मिटिंग पुढे ढकलली आणि मुख्यमंत्री वेळ देत नसल्यामुळे आम्हाला नाईलाजाने 3 तारखेला धरणे आंदोलन करण्यास भाग पाडलं. यास सरकार जबाबदार आहे. त्याच्यामुळे आमच्या मागण्या मंजूर होईपर्यंत आमचं धरणे आंदोलन चालूच राहील.
व्यक्ती ज्याच्या त्याच्या मनाने, इच्छेने इथे संपात सहभागी झालेला आहे. प्रत्येकाची आशा, अपेक्षा आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हालाही आमचं वेतन मिळालं पाहिजे. आम्हीही मेहनत करतो, रात्रंदिवस डोळे फोडतो आणि त्याचा मोबदला म्हणून आम्हाला जर त्यांनी काही दिलं तर आम्ही त्यांचेच लेकरं आहोत. आम्ही त्यांचं कायमस्वरूपी कौतुक करू. मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला खूप मोठी अपेक्षा आहे आणि आपण आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही आमची कळकळीची विनंती किंवा आमचा जे काही आमचा तो त्रास असेल तुम्ही पोचवाल, हीच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो.
महाराष्ट्र एसटी कृती समितीचा महाराष्ट्र एसटी कृती समितीचा
विजय! विजय!